नाही, आपल्या सर्वांना माहितीच आहे की काँग्रेसची दहीहंडी ही सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी असते. गेले तीन वर्ष आम्ही सातत्याने हा उपक्रम करतो आणि यावर्षीसुद्धा आमची संपूर्ण तयारी झालेली होती. आपण बघितलं की बॅनरबाजी, पोस्टरबाजी सगळी झालेली होती आणि त्या दहीहंडीसाठी येणारे काही सिने कलाकारसुद्धा या ठिकाणी होते, त्यांनासुद्धा आम्ही बुक केलेलं होतं. परंतु जी दुर्दैवी घटना आपल्या शहरामध्ये घडली आहे, चार वर्षांच्या दोन चिमुकलींवर जो अतिप्रसंग झालेला आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही काँग्रेसच्या परिवाराने यावर्षी ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत आपण आता सार्वजनिक उपक्रम राबवायचे नाही. त्यामुळे यंदाची दहीहंडीचा जो हा आता सत्तावीस तारखेला जी येणार आहे ती आम्ही या ठिकाणी रद्द केलेली आहे. आणि आम्ही त्या चिमुरडीच्या त्या दोन्ही चिमुरडींच्या कुटुंबांसमवेत काँग्रेस पक्ष आहे, महाविकास आघाडी आहे, हे आम्हाला यातून त्यांना दाखवायचं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुमच्यावर जो कुटुंबावर जो आघात झालेला आहे त्यासाठी संपूर्ण बदलापूरकर आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे या वर्षाची दहीहंडी आम्ही या ठिकाणी रद्द केलेली आहे. तेव्हा सर्व दहीहंडी पथकांनी याची नोंद घ्यावी ही या ठिकाणी मी विनंती करतो.